तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
निवडणूक आयोगाचं करायचं काय? अरे या महाशक्तीचं करायचं काय? तो नाही झाला काकांचा.
आज लोकशाहीची हत्या निवडणूक आयोगाकडून झाली आहे. शिवसेनेला देखील अशाच पद्धतीने निर्णय दिला होता. निवडणूक आयोग हे सत्तारूढ पक्षाचे बाहुले आहे. निवडणूक आयोग व सर्व शासकीय डिपार्टमेंट हे सातत्याने विरोधी पक्षांना टार्गेट करत आहेत. निवडणूक आयोगाचा हा निर्णय राष्ट्रवादी गटाला अपेक्षित होताच, कारण निवडणूक आयोग सत्ताधाऱ्यांचे व टीम असून सतत चुकीच्या पद्धतीने निर्णय निवडणूक आयोग देत आहे, अशी प्रतिक्रिया व्यक्त करण्यात आली आहे.
पाप लपवण्याचं काम निवडणूक आयुक्त एक प्रकारे करत आहे. आज जर का बघितलं तर Shivsena शिवसेनेच्या बाबतीत जो निर्णय दिलेला होता.
जबाबदारी न्याय हक्काची.